पहलगामवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा बदला काल भारतीय लष्करानं पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांवर चोवीस मिसाईल हल्ले करून घेतला. शंभराच्या वर दहशतवाद्यांचा खात्मा यात भारतीय लष्करानं केलाय. अनेक दहशतवादी जे अनेक वर्षापासून भारतात कारवाया करत होते त्यांचा खात्मा केल्याचा संशय सध्या व्यक्त केला जातोय. आता थोड्या वेळापूर्वी पाकिस्तानातल्या बीबीसी उर्दूनं एक रिपोर्ट दिलाय, त्यानुसार भारतातल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड असणाऱ्या Maulana Masood Azhar यानं असं म्हटलंय की मीही या हल्ल्यात मेलो असतो तर बरं झालं असतं. तसं त्यानं का म्हटलं आणि नक्की मसूदच्या घरात सध्या काय परिस्थिती आहे ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल भारतीय लष्करानं जे कोऑर्डिनेटेड आणि फोकस्ड स्ट्राईक केले त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या पंजाबमध्ये असलेल्या बहावलपूर या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या अत्यंत महत्वाच्या अशा सुभानल्ला कॉम्प्लेक्सवर देखील हल्ला केला. अठरा एकरचा हा दहशतवाद्यांचा कॅम्प आहे. या कॅम्पमधून जैश ए मोहम्मद ही दहशतवादी संघटना नवीन दहशतवाद्यांचं ट्रेनिंग, त्यांची भरती आणि इतर अनेक कामं करत असते. भारताला हवा असलेला एक मुख्य दहशतवादी Maulana Masood Azhar हा स्वतः याच कॉम्प्लेक्सच्या भागात राहतो, म्हणूनच भारतानं हे टार्गेट निवडलं होतं. काल रात्री झालेल्या या हल्ल्यांमध्ये Maulana Masood Azhar याच्या दहा नातेवाईकांचा मृत्यू झालाय, तर त्याच्या चार अतिशय जवळच्या सहकाऱ्यांचा देखील मृत्यू झालाय. बहावलपूरच्या या कॅम्पमध्ये असणारी एक मशीद देखील या हल्ल्यात उद्ध्वस्त झालेली आहे. उस्मान अली कॅम्पस असं या संपूर्ण कॅम्पसचं नाव आहे. बहावलपूर हे ठिकाण पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या आत आहे, म्हणजे ते ठिकाण पीओके मध्ये नाही, तर ते ठिकाण पाकिस्तानच्या मेनलँडमध्ये आहे, ते लाहोरच्या जवळ आहे. त्यामुळं भारतानं कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी भारत पाकिस्तानच्या आतपर्यंत पोहोचलाय हे इथं स्पष्टपणे दिसतंय. या हल्ल्यात मृत झालेल्या लोकांच्या मध्ये मौलाना मसूद अझहरची मोठी बहीण, तिचा नवरा, त्याचा एक पुतण्या आणि त्याची बायको, त्याचबरोबर त्यांची पाच मुलं आणि त्याचे इतर चार जवळचे सहकारी अशा एकूण चौदा जणांचा या मिसाईल स्ट्राईकमध्ये मृत्यू झालाय. ही घटना घडल्यानंतर Maulana Masood Azhar हा अत्यंत दुःखी झालाय आणि त्यानं बीबीसी उर्दूला अशी प्रतिक्रिया दिली की या हल्ल्यात मी स्वतःच मेलो असतो तर बरं झालं असतं. इंडिया टुडेनं दिलेल्या रिपोर्टनुसार मौलाना मसूद अझहरनं दोन हजार साली जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा पाया घातला होता. दोन हजार एक मध्ये त्यानं भारताच्या पार्लमेंटवर हल्ला केला होता. दोन हजार सोळा मध्ये पठाणकोट आणि दोन हजार एकोणीस मध्ये चाळीस सीआरपीएफच्या जवानांचा ज्या हल्ल्यात मृत्यू झाला होता त्या पुलवामा दहशतवादी हल्ल्यामागे देखील मौलाना मसूद अझहरचाच हात होता.
एकोणीसशे नव्याण्णव साली I C eight one four या काठमांडूहून दिल्लीला जाणाऱ्या विमानाचं पाच दहशतवाद्यांनी अपहरण केलं होतं. त्यांनी भारत सरकारकडून Maulana Masood Azhar इतर दोन दहशतवाद्यांची मुक्तता करायची मागणी केली होती. त्यावेळी भारत सरकारनं प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी Maulana Masood Azhar आणि त्या दोन दहशतवाद्यांची सुटका केली होती. त्यानंतर त्यानं भारतावर अनेक वेगवेगळे हल्ले करून, दहशतवादी पाठवून भारताला आणि विशेषतः काश्मीरच्या खोऱ्याला जखमी करायचं काम चालू ठेवलंय. बहावलपूर हे पाकिस्तानातलं सर्वात मोठं असं बारावं शहर आहे. त्याच्याच जवळ असणाऱ्या मुरिदके नावाच्या शहरात मस्जिद व मरकज तय्यबा नावाची आणखी एक दहशतवादी कॅम्प आहे. या ठिकाणी देखील भारतानं काल मिसाईल अटॅक केला. या दोन्ही हल्ल्यांमध्ये मिळून, म्हणजे बहावलपूर आणि मुरिदके या दोन्ही ठिकाणी मिळून तीस पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा भारताच्या लष्करानं केलाय, असा क्लेम भारतीय लष्करानंच केलाय. भारतावरती वारंवार दहशतवादी हल्ले करून भारतातल्या निष्पाप नागरिकांचा जीव घेणाऱ्या मौलाना मसूद अझहरला पहिल्यांदा आपल्या घरच्या लोकांचा मृत्यू झाल्यानंतर काय वाटतं याची जाणीव कदाचित कालच्या हल्ल्यानंतर झाली असेल. म्हणूनच त्याच्या तोंडातून अतिशय उद्वेगजनक असे हे वाक्य निघाले. या हल्ल्यात मी स्वतः मेलो असतो तर बरं झालं असतं, असं त्याला वाटलं. ही भारताच्या या हल्ल्याची एक महत्त्वाची पोचपावती आहे. अशा प्रकारचे हल्ले पाकिस्तानातल्या इतर ठिकाणी झालेले आहेत. त्या हल्ल्यांमध्ये आणखी कोण महत्त्वाचे दहशतवादी किंवा त्यांचे सहकारी मारले गेलेत याची माहिती थोड्या वेळाने आपल्याला मिळतच राहील. ती जशी मिळेल तशी आम्ही ती तुम्हाला देत राहू. याबद्दलच्या माहितीसाठी तुम्ही the Marathi बाणाला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.